सहावी भूगोल, पाठ क्रमांक एक, पृथ्वी आणि वृत्ते. अध्ययन निष्पत्ती: पृथ्वीगोल व नकाशात वृत्तांच्या आधारे स्थान व विस्तार दाखवतो. फक्त दिशावरून स्थान निश्चित करणे शक्य नाही, हे या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष पटवून देण्यात आलेले आहे.
तर बालमित्रांनो, नकाशा वाचन करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्या प्रथमतः तुम्ही समजावून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रश्नांची उत्तरे देताना कोणतीही अडचण येणार नाही. ओके, तर हा तुमच्या डोळ्यासमोर नकाशा आहे. नकाशा जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर असतो तेव्हा तुमच्या उजव्या हाताला जी असते ती असते पूर्व दिशा. ओके, आणि डाव्या हाताला जी असते ती असते पश्चिम दिशा. ओके, आणि नकाशात वरील दिशा असते उत्तर आणि खालची दिशा असते दक्षिण. या झाल्या मुख्य दिशा, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. आता उपदिशा पहा. पूर्वेच्या खाली म्हणजेच या कोपऱ्यात पूर्व आणि दक्षिण यांच्यामध्ये असते आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. ओके, या झाल्या उपदिशा. तर आता या दिशांचा विचार करून तुम्हाला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. चला आपण पान नंबर एक, पाठ पहिला, पृथ्वी आणि वृत्ते, नकाशा वाचन करून खालील प्रश्नांची उत्तरे सांगा हा घटक समजावून घेऊयात. प्रश्न पहिला विचारलेला आहे, नकाशात कोणकोणती शहरे दिसत आहेत? तर बालमित्रांनो, नकाशाचे निरीक्षण करा. नकाशामध्ये तुम्हाला लाल टिंब देऊन जी शहरे दाख जी ठिकाण दाखवले ती शहरे आहेत. ओके, तर पहा इथं Lima, Saint Petersburg, Kimberley, Rome, Agra, Port Blair, Tokyo ही शहरे दिसत आहेत. ओके, पुढे पहा, ताजमहाल कोणत्या शहरात आहे? तर बालमित्रांनो, नकाशाचे निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला इथं ताजमहालाची सूची दिसत आहे आणि ताजमहाल हे आग्रा या शहरात आहे. ओके, पुढे ताजमहाल कोणत्या खंडात आहे? तर बालमित्रांनो, तुम्हाला खंड माहिती असतील, आपण इयत्ता चौथी पाचवीमध्ये खंड पाहिलेले आहेत. तर पहा इथं सात खंड आहेत, कोणती ते आपण प्रथम पाहूया. अंटार्क्टिका, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, युरोप, आफ्रिका, आशिया आणि ऑस्ट्रेलिया.
तर हे सात खंड आहेत. त्यापैकी ताजमहाल कोणत्या खंडात आहे? तर या ठिकाणी पहा, ताजमहाल आशिया खंडात आहे. ओके. पुढील प्रश्न, ताजमहाल कोणत्या दिशेला आहे? या प्रश्नाला सेंट पीटर्सबर्ग येथील ग्रॅहम, किंबर्लेतील कात्या, टोकियोतील मिचिको, पोर्ट ब्लेअरमधील मीनाक्षी यांची उत्तरे काय असतील? तर याचं उत्तर पहा बालमित्रांनो, आपण प्रथम ताजमहाल पाहूया. प्रथम पाहूया सेंट पीटर्सबर्ग येथील ग्राहम. तर ग्रॅहम या ठिकाणी आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक पाहिलात तर ग्रॅहमच्या दृष्टिकोनातून ताजमहाल हे आग्नेय दिशेला आहे. ओके, या कोपऱ्यामध्ये म्हणजे आग्नेय दिशेला आहे. पुढील प्रश्न, पुढील पहा, किंबर्लेतील कात्या, किंबर्ले या ठिकाणी आहे, ताजमहाल या ठिकाणी आहे. म्हणजे कात्याच्या दृष्टिकोनातून ताजमहाल उत्तर दिशेला आहे, म्हणजे वरील उत्तर दिशेला आहे. ओके. टोकियोतील मिचिको, टोकियो मिचिको या ठिकाणी आहे. मिचिकोच्या दृष्टिकोनातून आग्रा हे पश्चिम दिशेला आहे, ही पश्चिम दिशा आहे. ओके. पोर्ट ब्लेअरमधील मीनाक्षी, तर पहा पोर्ट ब्लेअर या ठिकाणी आहे. मीनाक्षीच्या दृष्टिकोनातून आग्रा हे उत्तर दिशेला आहे. ओके. तर या सर्वांच्या दृष्टिकोनातून ताजमहाल हे वेगवेगळ्या दिशेला ही मुले सांगत आहेत. ओके. पुढील प्रश्न, आग्रा येथील शाहिद नकाशातील इतर व्यक्तींची स्थाने त्याच्यापासून कोणत्या दिशेला आहेत असे सांगेल? तर पहा उत्तर शाहिद या ठिकाणी आहे. शाहिद सांगत आहे मीनाक्षी माझ्या पूर्वेला आहे. शाहिद म्हणतो मिचिको माझ्या ईशान्य दिशेला आहे. शाहिद म्हणतो ग्रॅहम माझ्या उत्तर दिशेला आहे. शाहिद म्हणतो नतालिया माझ्या वायव्य दिशेला आहे. शाहिद म्हणतो एनरिके माझ्या पश्चिमेला आहे. आणि शाहिद म्हणतो कात्या दक्षिणेला आहे. ओके. पुढील प्रश्न, रोममधील नतालिया व लिमामधील एनरिके एकमेकांच्या स्थानांच्या दिशेविषयी काय सांगतील? त्यांची उत्तरे सारखीच असतील का?
तर पहा, रोममधील नतालिया या ठिकाणी आहे, लिमामधील एनरिके या ठिकाणी आहे. तर लिमामधील एनरिके म्हणते नतालिया माझ्या पूर्वेला आहे, तर नतालिया म्हणते एनरिके माझ्या पश्चिमेला आहे. दोघींची उत्तरे सारखी नाहीत. तर या सर्व वाचनातून बालमित्रांनो तुम्हाला लक्षात आलं असेल, ग्रॅहम, कात्या, मिचिको, नतालिया, मीनाक्षी, शाहिद व एनरिके यांनी दिशा व उपदिशा यांचा वापर करून वरील प्रश्नांची उत्तरे सांगितली. ताजमहाल तर निश्चित आग्रा या एकाच ठिकाणी आहे, परंतु प्रत्येकाने स्वतःच्या स्थानावरून त्याची दिशा सांगितली, त्यामुळे ती वेगवेगळी येते. याचा अर्थ फक्त दिशांचा वापर करून स्थान सांगणे अचूक ठरेलच असे नाही. पृथ्वीवरील प्रत्येक ठिकाणाचे स्थान अगदी नेमकेपणाने सांगण्यासाठी मानवाला वेगळी पद्धत वापरण्याची गरज भासली. म्हणूनच मानवाने पृथ्वी आणि वृत्ते यांच्या आधारे पृथ्वीवरील एखाद्या ठिकाणाचे स्थान निश्चित करण्याची पद्धत अंमलात आणली.
ओके, तर बालमित्रांनो, नकाशा वाचन करीत असताना दिशांचा अभ्यास कसा करावा हे तुम्हाला समजले असेल. त्याचबरोबर पृथ्वीगोल व नकाशात वृत्तांच्या आधारे स्थान व विस्तार दाखवणे योग्य आहे हे सुद्धा तुम्हाला पटले असेल. धन्यवाद.